KYCचे जी काही अट होती ती शिथिल करून हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याकरता 2215 कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, आत्ता मुख्यमंत्र्यांनी येऊन तिथं जे बटन दाबलं, एका बटनावर दाबल्यानंतर क्लिकवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्याचा लाभ सुमारे 2 कोटी 30 लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात.
लाडक्या बहिणींसाठी आता दिवाळीनिमित्त गोड बातमी आत्ता समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आज सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 3000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आणि दीपावलीचा बोनस असे मिळून सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे 3000 रुपये. आत्ताच आदेश दिलेला आहे. बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी दिलेला आहे. तुम्ही सुद्धा आता बातमी पहिल्यांदाच पाहत असाल. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये या 10 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आणि या 8 बँकांमध्ये 100% पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तटकरे मॅडमनी आत्ताच सांगितलेले आहे. त्यामुळे तुमचा जर या जिल्ह्यांपैकी जिल्हा असेल तर तुम्हाला अतिशय आनंदाची गोष्ट समोर आलेली आहे. म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना या 8 बँकांमध्ये या आणि 10 जिल्ह्यांमध्ये 3000 रुपये 100% जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपयेचा लाभ नक्की मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींनो, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यावरती आज नक्की पैसे जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यावरती आता 3000 रुपये वितरित करण्याचे सुद्धा सांगितलेले आहे. तिकडून डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेबांनी आत्ताच तुम्हाला लवकरच पैसे जमा व्हावे म्हणून तिकडून डीबीटीचं बटन दाबून तुमच्या खात्यामध्ये थोड्याच वेळामध्ये लाडकी बहीण योजनेचं 3000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दिवाळीचा बोनस म्हणून 100% आता लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होणार आहेत. या 8 बँकांमध्ये मेसेजसुद्धा येऊ लागणार आहेत आणि या 10 जिल्ह्यांमध्ये पटकन सर्व लाडक्या बहिणींना 100% 3000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. सर्व महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होऊ लागलेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये 100% जमा होणार आहेत. थोड्याच वेळामध्ये तुमच्या खात्यामध्ये मेसेजसुद्धा येणार आहेत. 3000 रुपये जमा झाला असेल तुम्हाला मेसेजसुद्धा येईल. तुमचा मोबाईल हा रेंजवरती ठेवणं गरजेचं आहे. सर्व लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्याला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचा मोबाईलला नंबर लिंक असला ना खात्याला, तुम्हाला नक्की पैसे जमा होतील. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, आत्ता बघा, लाडक्या बहिणींना अनेक लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना अपात्र कोणकोणत्या करण्यात आलेलं आहे नक्की पाहूया. सर्वात महत्त्वाचं बघा, लाडक्या बहिणीनं ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता सर्व लाडक्या बहिणींना नक्की मिळणार आहे. महत्त्वाची अपडेट आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये बोललेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज 100% ऑक्टोबर महिन्याचा आणि दिवाळीचा बोनस, सणानिमित्त बोनस दिल्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आनंदातच आहेत. या 8 बँकांमध्ये आणि या 10 जिल्ह्यांमध्ये हा हप्ता वितरित केला जाणार आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज हप्ता वितरित केला जाणार आहे. 4 प्रकारच्या लाडक्या बहिणींना आता वगळण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे नक्की पाहणार आहोत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही महत्त्वाची अर्जंट माहिती बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी दिलेली आहे. त्यामुळे त्यांनी आज सकाळपासून डीबीटीचं बटन दाबून आत्ताच त्या ठिकाणी महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत नक्की पहा. आता थोड्याच वेळामध्ये पैसे येणार आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तिकडे तुमच्या लाडक्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजनेचे या डीबीटीचं बटन दाबलेलं आहे आणि तुमच्या एका तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यावरती 3000 रुपये येणार आहेत. आत्ताच डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये एका तासाच्या आतमध्ये 100% डीबीटीचं बटन दाबल्यानंतर पैसे जमा होण्यास सुरुवात होतात. परिस्थिती लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये हप्ता येणारच आहे. 100% आज तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्ही आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आणि सणानिमित्त, दीपावली सणानिमित्त दिलेला बोनस सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% जमा होणार आहेत. हप्ता आता सर्व लाडक्या बहिणींना वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. या 10 जिल्ह्यांमध्ये आणि या महत्त्वाच्या 8 बँकांमध्ये 100% जमा होणार आहेत. शिंदे साहेबांचा शब्द हा नक्की पक्काच असतो. घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे, कारण बँकांमध्ये अनेक प्रॉब्लेम होऊ लागलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलेले आहे, तुम्हाला जसा ऑक्टोबर महिन्यामध्ये 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून शिंदे साहेबांनी तातडीने 2 ते 3 कामे करायला सांगितलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा. लाडक्या बहिणींनो, शिंदे साहेबांनी आत्ताच सांगितलेले आहेत कोणती कामे करायची आहेत हे तुम्ही आता व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे.
पिवळे व केशरी रेशन कार्ड घरामध्ये असणं गरजेचं आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं बँक खातं महत्त्वाचं असणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणीनं तुमचं बँक खातं जर बंद असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. अनेक लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचे पैसे काढतात आणि त्या खात्याकडे लक्षच देत नाहीत, त्यामुळे तुमचं बँकेचं खातं बंद पडू शकतं. लाडक्या बहिणींनो, महत्त्वाच्या बँका बघा. लाडक्या बहिणींनो, लक्ष देऊन बघा. पोस्टात असलेलं गरजेचं आहे खातं, स्टेट बँक ऑफ इंडिया असणं गरजेचं आहे, महाराष्ट्र बँकेमध्ये खातं असणं गरजेचं आहे. अशा महत्त्वाच्या बँकांमध्ये शक्यतो सर्व लाडक्या बहिणींचं खातं असणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, तुमचं जर या बँकांमध्ये खातं असेल तर अत्यंत महत्त्वाचं खातं आहे ते. म्हणजेच सरकारच्या माध्यमातून अनेक बँकांमध्ये प्रॉब्लेम होऊ लागलेले आहेत आणि आता स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे शिंदे साहेबांनी. आता कोणत्या महत्त्वाच्या बँका आणि चांगल्या बँका आहेत नक्की पाहूया. विश्वासू बँका नक्की असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण 8 बँका आणि 10 जिल्हे पाहणारच आहोत. आता आपण त्याआधी आपण कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे बघूया. लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि त्या ज्या लाडक्या बहिणीकडे 4 व्हीलर गाडी असेल, सरकारी पेन्शनधारक असतील, अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलेलं आहे. ज्या लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही महत्त्वाची कामे म्हणजे 8 बँका बघा. पहिली बँक आहे ICICI bank आहे, दुसरी आहे HDFC, तिसरी आहे कोटक महिंद्रा बँक, चौथी आहे महाराष्ट्र बँक, पाचवी आहे पोस्ट ऑफिस बँक आणि सहावी आहे बँक ऑफ बडोदा, सातवी आहे पंजाब अँड नॅशनल बँक, आठवी आहे इको बँक. या सर्व बँकांमध्ये 100% तुमचं खातं असणं गरजेचं आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनो, हे महत्त्वाचे बँक आहेत. आणि आता शिंदे साहेबांनी घोषणा केलेली आहे, बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमने या 10 जिल्ह्यांना 100% हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. आणि शिंदे साहेबांनी तिकडून DBTचं बटन दाबून तुमच्या खात्यामध्ये एका तासाच्या आतमध्ये पैसे येण्याचे सुद्धा सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता आपण कोणती महत्त्वाची 10 जिल्हे आहेत पाहणार आहोत, लक्ष देऊन बघा. लाडक्या बहिणींनो, पहिला जिल्हा आहे बघा लातूर आहे, दुसरा आहे अकोला आहे, तिसरा आहे नंदुरबार, चौथा आहे परभणी, पाचवा आहे ठाणे, सहावा आहे बीड, सातवा आहे बुलढाणा, आठवा आहे नांदेड, नववा आहे सोलापूर आणि दहावा आहे सांगली. या 10 जिल्ह्यांमध्ये 100% हा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींनी जी कामं राहिलेली आहेत ते लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत. आणि लाडक्या बहिणींनो, तुमचं खातं चालू असणं गरजेचं आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचे पैसे काढतात आणि त्या खात्याकडे लक्षच देत नाहीत. तरी लाडक्या बहिणींनो, तसे न करता लक्ष देणं गरजेचं आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचे आता 3000 रुपये नक्की मिळवायचे आहेत. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.